नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचे चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, स्वामींची सेवा ही आपण सर्वजण नेहमीच करत असतो. स्वामींचा नाम जप स्मरण हे नेहमी करत असतो. पर आता गुरुपौर्णिमा आली आहे या आणि या गुरुपौर्णिमामध्ये सकारात्मक ऊर्जा, देवतत्व हे असते. मंडळी, दहा जुलैला गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमा म्हणजे आपण वर्षभर या दिवसाची वाट बघत असतो, कारण या दिवसात साक्षात दत्ताचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. या दिवसात आपण पारायण करत असतो. काही ठिकाणी सप्ताह देखील बसलेला असतो. आपण काही सेवा करायच्या आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्या अडचणी दूर होतील आणि घरातील वातावरण चांगले राहील. साक्षात गुरुचरित्राचे वाचन आपल्या घरात काही महिला करत असतात, काही मठात करत असतात. या दिवसात गुरु आणि शिष्याचे नाते हे अधिक घट्ट तयार होते. काही जण अकरा दिवसाची सेवा करत असतात तर काही एकवीस दिवसाची पण करतात, काही जण तीन दिवसाची पण सेवा करत असतात, कारण त्यांना पूर्ण विश्वास असतो सेवेवर, देवावर. आज आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. गुरुपौर्णिमा दोन हजार पंचवीस ची एकवीस दिवसाची सर्वात प्रभावी सेवा कशी करायची आहे, ज्यामुळे आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतील व दत्तांचा आशीर्वाद पण आपल्याला मिळेल, स्वामींची आशीर्वाद आपल्याला देखील मिळेल. आज आपण व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तुम्ही व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. मंडळी बघा, एकवीस दिवसांची सेवा करण्यासाठी तुम्हाला वीस जून पासून तुम्हाला ही सेवा चालू करायची आहे. ती दहा जुलैपर्यंत तुमचे एकवीस दिवस पूर्ण होतील. अशी एकवीस दिवसांची सेवा करायची असते. सेवा काय आहे ते बघूया. सर्वात आधी नारळ, खडीसाखर स्वामींच्या मंदिरात ठेवा किंवा दत्ताच्या मंदिरात ठेवा आणि तुम्ही देवाला तुमची इच्छा सांगा व स्वामींशी छान अशा गप्पा बोलत नंतर तुमची इच्छा सांगून त्यांना फुले वाहा. स्वामींचे लक्ष हे सर्व भक्तांवर असते. घरी आल्यावर संकल्प करून तुम्ही सेवेला सुरुवात करा. रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थांचा जप करा. एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा असा तुम्हाला अकरा वेळा करायचे आहे. नंतर दुसरी सेवा तारक मंत्राची. स्वामींच्या सर्वात प्रभावी सेवा अशी ही आहे. ही अकरा वेळा तारक मंत्र बोला. एका ग्लासात पाणी घ्या आणि त्यावर उजवा हात ठेवून किंवा पाण्याकडे बघून तारक मंत्र बोला. नंतर ते पाणी घरातल्या सर्वांनी प्यायचे आहे. पाणी घरातल्या सर्वांनी प्यायचे आहे. त्यामुळे घरातील व्यक्तींना जर नजर लागली असेल तर निघून जाते. एका प्रकारची ऊर्जा निर्माण होते. आपल्या शरीरात शरीरातील नकारात्मक ऊर्जा ही दूर होते. आपल्या शरीरात नकारात्मक ऊर्जा आहे ती दूर होते व तुमची रेंगाळलेली कामे ही पूर्ण होत होऊ लागतात. तारक मंत्र खूप ताकद आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता, नाही केले तरी चालेल. नंतर स्वामी चरित्र सारामृताचा रोज एक पाठ. स्वामी चरित्र सारामृतामध्ये एक ते एकवीस अध्याय आहेत. एका पारायण म्हणजे संपूर्ण पुस्तक, संपूर्ण एकवीस अध्याय, संपूर्ण ग्रंथ तुम्हाला एका दिवसात वाचायचा असतो. असे आपण एकवीस दिवसांची सेवा करायची आहे. म्हणजे एकवीस पारायण, एकवीस वेळास संपूर्ण ग्रंथ आपल्याला वाचून झाला पाहिजे. म्हणजे तुम्ही एका दिवसाला एक ते एकवीस अध्याय वाचून झाले पाहिजेत. असे तुम्ही रोज एकवीस दिवस करायचे आहे. मंडळी, ही सेवा करायला दीड ते दोन तास लागतात. मंडळी, तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप, तारक मंत्र अकरा वेळा आणि स्वामी चरित्राचा ग्रंथ संपूर्ण करायचा आहे. अशी ही एकवीस दिवसाची सेवा आहे. पण सर्वांना वेळ भेटतोच असे नाही, तर तुम्ही एक माळ जप स्वामी समर्थचा आणि तारक मंत्र तर नक्की करा. रोज संपूर्ण अध्याय वाचन करायला जमत नसेल तर तुम्ही सात दिवसांचे एक पारायण करू शकता. म्हणजे सात दिवस एक पारायण असे एकवीस म्हणजेच गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही करू शकता. तीन पारायण पण करू शकता किंवा तीन दिवसामध्ये एक पारायण म्हणजे एकवीस अध्याय आहे ते तीन दिवस एक पारायण तुम्ही जसे जमेल तशी ही सेवा करा. म्हणजे तुम्हाला दहा जुलैपर्यंत गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्हाला पारायण पूर्ण करायचे आहे. पारायण करायला तुम्ही जेव्हा बसाल तेव्हा एका बैठकीतच करावे असे नाही, कारण महिलांना भरपूर सांसारिक अडचणी असतात, तर ते उठू बसू शकतात आणि नंतर पुन्हा बसताना स्वामींना मुजरा करून, प्रार्थना करून, माफी क्षमा याचना करून पुन्हा सेवा चालू करा. पण शक्यतो तुमच्या सोयीनुसार वेळ निवडा आणि उठते उठावे लागणार नाही अशी वेळ निवडा आणि सेवा चालू करा. आता हे झाले सेवा. मंडळी, बारा ते साडेबारा या दरम्यान सेवा करायची नसते. दुसरे असे की काही जणांचे अकरा गुरुवार, नऊ गुरुवार असे चालू असतील. अशा वेळेस काय करायचे तर बघा, ज्या तुमच्या नित्यसेवा आहेत त्या वेगळ्या आहेत, त्या तशाच चालू ठेवा. ही एकवीस दिवसाची सेवा पूर्ण वेगळी आहे, ही वेगळी करा. आता काही माहिती महिलांना एकवीस दिवसामध्ये मासिक धर्म येत असतात. अशा खूप कमी महिला असतात त्यांना आधी तरी येऊन गेलेले असतात किंवा पारायणाच्या नंतर मासिक धर्म येत असतो. जर का तुम्हाला या सेवा करताना मध्येच मासिक धर्म आला तर ते दिवस सोडून नंतर पुन्हा तुम्ही सेवा चालू करा. वीस पासून किंवा एकोणीस पासून तुम्हाला जर का मासिक धर्म येत असेल तर थोडी आधी चालू करा सेवा. फक्त एवढे लक्षात ठेवा की दहा जुलैपर्यंत जेवढं शक्य होतील तेवढी तुम्ही स्वामी चरित्राचे जास्तीत जास्त पाठ करायचे आहे. काहीच नाही जमले तर अकरा माळा अकरा माळी जप आणि अकरा वेळा तारक मंत्र तर नक्की बोला. अशी ही एकवीस दिवसांची सेवा करायची आहे. भरपूर लोके आहेत ज्यांना त्यांचा अनुभव आलेला आहे. काही जण सेवेला बसतात, भरपूर अडचणी येतात, पण स्वामींचे नाव घेऊन सेवा तुम्ही चालू करा. ही सेवा एकवीस दिवसांची सेवा आहे, ही कधीही वाया जाणार नाही. स्वामींचे लक्ष आणि आशीर्वाद आपल्यावर नेहमी असतात. या सेवेचे फळ स्वामी तुम्हाला नक्की देतील. या सेवेत एवढी ताकद आहे की जे तुम्ही तुमच्या नशिबात नसेल ते देखील तुम्हाला मिळेल. विश्वासाने आणि पूर्ण श्रद्धेने ही सेवा करा. गुरुपौर्णिमेची सेवा खूप महत्त्वाची असतात. जशी जमेल तशी सेवा करा. नामजप स्मरण करा. अतिशय अंतःकरणापासून स्वामींचे नाव घ्या, जप करा. संकल्पयुक्त सेवा शक्यतो घरात करतात. नियम म्हणजे बारा ते साडेबारा ह्या वेळेस सेवा करू नये. ब्रह्मचर्याचे पालन वगैरे करायची गरज नाही, पण मांसाहार करणे शक्यतो टाळावे. जेव्हापासून सेवा करायला करायला तुम्ही सुरुवात कराल तेव्हापासून गुरुपौर्णिमेपर्यंत मांसाहार टाळायचे आहे. पण काही घरात खूप हट्टी माणसे असतात. अशा वेळेस तुम्हाला जर माहीत असेल की आज नॉनव्हेज करायचं आहे तर तुम्ही सकाळी लवकर उठून तुमची सेवा करून घ्या आणि नंतर काय असेल ते करा. सकाळीच लोक लोके सगळीच लोके समजून घेतात असे नाही. दुसरे, मासिक धर्माविषयी तर आधी सेवा चालू करा किंवा मासिक धर्म झाल्यावर तुम्हाला जर सेवा पूर्ण करता येत असेल तर सेवा चालू करा. नंतर जर का सूतक असेल तर आपल्याला सेवा करता येत नाही, हा नियम तर सर्वांनाच माहीत असतो. सुतकाचे दिवस संपूर्ण झाल्यावर तुम्ही ही सेवा करू शकता. पण अचानक सेवा सुरू केली आणि अचानक सूतक आले तर ही सेवा नंतर पूर्ण करा. शक्यतो ही सेवा पूर्ण करा, पण अर्धवट सोडू नका, कारण आपण संकल्प केलेला असतो. जी गोष्ट आपण देवांना सांगतो ती आपण पूर्ण केली पाहिजे. देवांना बोललेली असते आपण जी गोष्ट ती पूर्ण करायचीच असते. मासिक धर्मात सूतकात आपण नामस्मरण करू शकतो. नामस्मरण करण्याला कशाचेही बंधन, नियम, अटी नसतात.
उपवास करायचा नसतो. दुसऱ्या म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परान्न म्हणजेच दुसऱ्यांचे घरचे जेवण खायचे नसते. अशी ही एकवीस दिवसांची सेवा आहे, खूप महत्त्वाची असते. स्वामीवर विश्वासाने ही सेवा करायची असते. स्वामी हे एकवीस दिवसांची सेवेचे फळ नक्कीच देतात. पूर्ण विश्वासाने आणि श्रद्धेने आणि अंतःकरणाने ही एकवीस दिवसाची सेवा करा. मंडळी, हा आजचा व्हिडिओ नक्की तुम्हाला उपयोगी पडेल अशी आशा करते आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.